बातमी आहे जालन्यामधून. अनुसूचित समाजामधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी बंजारा समाज आता आक्रमक झालाय आणि त्यासाठी बंजारा समाजानं जालन्यामध्ये भव्य मोर्चा काढला. काल जिल्हाधिकारी कार्यालयावर बंजारा समाजाचा भव्य मोर्चा नेण्यात आला. बंजारा समाजाला ST प्रवर्गाचं जात प्रमाणपत्र द्यावं, अन्यथा संपूर्ण मुंबई दिल्ली जाम करू असा इशारा काँग्रेसचे आमदार Rajesh Rathod यांनी दिलेला आहे.
जर एक महिन्याच्या आत सरकारने तातडीने बंजाराला न्याय नाही दिला तर पूर्ण मुंबई जाम करू. मुंबईचा एकही रस्ता, एकही चौक खुला त्या ठिकाणी बंजारा समाज ठेवणार नाही. सरकारला जर बंजाराची काळजी असेल तर त्यांनी तातडीने हा निर्णय मंत्रिमंडळाची बैठक घेऊन जाहीर करावा आणि त्याला GR त्यांनी हे करावं.
फक्त फोनवर आज इथं 1.5 ते 1.75 लाख लोक आलेले आहेत. जर समजा आमची मागणी मान्य नाही झाली तर तुम्हाला हे दर्शनीय दिसू लागले तर मुंबई काय दिल्ली पण जाम होऊ शकते.
Zee 24 Taas.